बातमी या क्षणाला आपण पाहणार आहोत Jitendra Awhad यांच्या संदर्भातील. Jitendra Awhad हे मनुस्मृती जाळायला गेले, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो त्यांनी फाडलेला आहे आणि हे आंदोलन Jitendra Awhad यांच्या अंगलट आल्याचं पाहायला मिळतं. हे दृश्य आपण पाहतोय. शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती संदर्भात काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रयत्न करण्याचा राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Jitendra Awhad हे आक्रमक झालेले आहेत आणि मनुस्मृती जाळत असताना त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो हा फाडलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. Jitendra Awhad यांच्या विरोधात आता निदर्शनं देखील केली जात आहेत. तीव्र संताप देखील आंबेडकर अनुयायी ह्या सगळ्या प्रकारासंदर्भात व्यक्त करू लागलेले आहेत. आव्हाड यांना अटक झाली पाहिजे अशी मागणी देखील आता होऊ लागलेली आहे. आणि या सगळ्या घटनेसंदर्भात आता ठाण्यातून देखील प्रतिक्रिया उमटू लागलेली आहे. ठाण्यात देखील तीव्र निषेध व्यक्त होऊ लागलेला आहे, ते देखील पाहूयात.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
प्रत्येक नागरिकाला समान अधिकार देणारं संविधान ज्यांनी दिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच त्यांनी त्या ठिकाणी दहन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्या ठिकाणी कचरा फेकावा तशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा फाडून त्या ठिकाणी फेकण्यात आल्या. हे Jitendra Awhad ज्या पद्धतीची स्टंटबाजी करत आहेत त्यामुळं या देशातलं सामाजिक वातावरण बिघडवण्याला ते जबाबदार ठरत आहेत.
तर Jitendra Awhad यांच्या अंगलट हे आंदोलन आल्याचं आपण पाहतोय. मनुस्मृती जाळायला गेलेले आहेत, मात्र त्यांनी आंबेडकरांचा हा फोटो फाडलेला आहे आणि त्यामुळे या सर्व प्रकारासंदर्भात आता तीव्र निषेध व्यक्त होऊ लागलेला आहे. Jitendra Awhad यांचं हे स्टंटबाजी आहेत अशी देखील प्रतिक्रिया आता समोर येऊ लागली आहे.